श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन कसे करावे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. परंतु जर कोणत्या कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यात हे उद्यापन करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करावी. व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी करावी. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती करावी. कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी संध्याकाळी सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना घरी बोलावून त्यांना महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू लावावे. मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी वाचावी. नंतर प्रसाद म्हणून फळ, सौभाग्य म्हणून गजरा व महालक्ष्मी व्रत कथा पोथीची एक प्रत प्रत्येकी द्यावी. त्याचबरोबर भेटवस्तू देखील देऊ शकता. त्यांची ओटी भरून मनोभावे नमस्कार करावा. प्रसाद म्हणून दूध, खीर किंवा इतर फराळही देऊ शकतो. नंतर कुटुंबियांसोबत गोडाचे जेवण करावे. व्रतामध्ये फळे, दूध वगैरे घ्यावे. निराहार राहू नये. संध्याकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्यांकडून करून घ्यावे. उपवास मात्र आपण स्वतः करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शुक्रवारी सुशोभित होऊन देवीची उत्तरपूजा करावी, कथा वाचावी आणि आरती करावी. तसेच व्रत करताना कळत नकळत चूक झाली असल्याची क्षमायाचना करावी. देवीची कृपा असावी म्हणून प्रार्थना करावी. नंतर देवीला मनोभावे नमस्कार करावा. तीन वेळा आगमन पुनरागमन असे म्हणत मूर्ती किंवा यंत्र तसेच कलश हलवून नारळ व पूजेचे साहित्य काढून घ्यावे. पूजेतील नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करावा व इतर साहित्य गरजूंना दान करावे किंवा प्रसाद म्हणून ग्रहण करावे. कलशातील पाणी तुळशी वृंदावनात घालावे. अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करावे. ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.